आज आपण बनवलं आहे मस्तपैकी तांब्याच्या डेगमध्ये कंदुरी मटण. बघा रस्सा ग्रेव्ही किती छान आहे. Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. तर आज आपण मटण बनवतोय तेही तांब्याच्या डेगमध्ये. तर त्याच्यासाठी ते आपण 1 किलो मटण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता सूप बनवतोय आपण. आधी म्हणजे मटण शिजायला टाकतोय, सूप बनवतोय. तर त्याच्यासाठी काय घेतले मस्तपैकी आलं, लसूण, गावठी कोथिंबीर आणि सोबत जिरं. आपल्याला हे सगळं आता वाटण करून घ्यायचं आहे. 1 चमचा आपण जिरं घेणार आहोत. तर याच्यामुळे ना मटणाला वास वगैरे येत नाही आणि चव खूप छान लागते. आता वाटण करून घेऊया. हिरवं वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता इथे आपण डेग ठेवली गॅसवर, तेल टाकून घेऊया आणि त्याच्यात आता हे हिरवं वाटण केलेलं. आता याच्यात आपल्याला सगळ्यात आधी हळद टाकून घेऊया. ते आपण 1 चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे धनेपूड, नंतर 1.5 चमचा, 1.5 ते 2 चमचा लाल चटणी. काही जण आळणी बनवतात, पण आमच्याकडे चटणी वगैरे सगळं टाकतो याच्यात, चटणी मीठ वगैरे सगळं. आणि आता याच्यात आपण मटण टाकून घेऊया. मटणमध्ये बघा आपण घेताना सगळं चाप वगैरे घ्यायचं, नळ्या वगैरे, कलेजी, तर त्या मटणाला चव येते मग. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर एवढ्या मटणाला आपल्याला 2 चमचे मीठ लागणारच आहे. मीठ आधी टाकूनच घ्यायचं, नाहीतर मग ते शिजायला वेळ घेतं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला झाकणात पाणी टाकून घ्यायचं आहे. मटण शिजत असताना थंड पाणी वगैरे टाकायचं नाही. आता 5-6 मिनिट आहे ना मीडियम गॅसवर छान मटण आपण आता डेगमध्ये वाफू देऊया. मग हे पाणी वरचं गरम झालं की मग त्याच्यात टाकूया. पाणी आता छान मस्त गरम झालेलं आहे, वाफ तयार झालेली आहे. आता आपण आतमध्ये टाकून घेऊया. आता हे गरम पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता मिक्स झाल्यावर आहे ना पुन्हा आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता तरी अर्धा तास तरी लागेल, 40 मिनिट तरी. आणि वरून पुन्हा पाणी टाकून द्यायचं. तर मीडियम गॅसवर आपल्याला आता होऊ द्यायचं आहे. पाणीवरती टाकत राहायचं म्हणजे मटण लवकर शिजेल मग, कारण डेगमध्ये वेळ लागतो ना. आता मीडियम गॅस केलेला आहे आपण आणि अधूनमधून हलवत राहायचं. इकडे मटण शिजतंय, आपण तोपर्यंत कांदा आणि खोबरं गॅसवर भाजून घेऊया. हे अगदी खानदेशात बनवतात ना तसं बनवते मी. खोबरं भाजून घेतलं, आता कांदे असे भाजून घेऊया, पलट करून दोघं साईडने छान भाजून घ्यायचे. ते अर्धी वाटी आपण खोबरं भाजून घेतले, काप करून घेतले, 2 मोठे साईजचे कांदे ते भाजून घेतले, कोथिंबीर घेतले, लसूण, आलं, हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला 15-20 मिनिट झालेले आहे. तर झाकणात वरती मी पाणी ठेवते आणि पुन्हा याच्यात पाणी टाकत राहते, कारण आपण कुकरला लावतो ना तर एकदाच पाणी टाकावं लागतं, पण याच्यात शिजायला वेळ लागतो. तरी अजून मटण आपलं कच्चं आहे. आता अजून आपण 15-20 मिनिट त्याला शिजू देऊया झाकण ठेवून. आता आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. तर कुकरमध्ये आपलं 15-20 मिनिटात मटण शिजून तयार होतं, पण मला डेगमध्ये तुम्हाला सांगते बरोबर 1.5 तास लागलेला आहे शिजायला. पण आता मस्तपैकी छान शिजलेलं आहे. हे बघा. आता आपण काय करूया, भाजी करतोय त्याच्या आधी आमच्याकडे सगळेजण सूप खातात, तर थोडं सूप काढून घेऊया. सगळेजण सूप घेतात, पितात सगळेजण. तर मग थोडं सूप काढून घेते आणि बाकीचं मी भाजी बनवणार आहे. तर इथे आपलं सूप काढून झालेलं आहे. आता डेगमधली मी भाजी काढून घेते आणि मस्तपैकी आता मसाल्याची भाजी बनवूया. डेगमध्येच आपण मस्तपैकी भाजी शिजवली ना, मटण हो चिकन हो काही बिर्याणी केली, त्याला चव खूप छान येते. कुकरला कसं झटपट शिट्ट्या झाल्या की झाली भाजी, नाही पण असं शिजवून मटण तुम्ही खाऊन बघा. तुम्ही कंदुरी मटण खाल्लं आहे का? कसं शिजवतात ते डेगमध्येच, तर त्याचा रस्साही खूप टेस्टी लागतो. तर ही सगळी भाजी काढून घेते मी. आता आपण डेगडी ठेवली आहे, त्याच्यात आता तेल टाकून घेऊया. आता सगळ्यात आधी आपल्याला इथे मसाला टाकून घ्यायचा आहे. तर हा चमचा मी 4 चमचा घरचा मसाला टाकून घेतला आहे. कमी गॅस करायचा आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला जळत नाही.
तेलामध्ये ना मसाला कलचून घ्यायचा, म्हणजे भाजीला चव खूप छान येते, म्हणजे मसाल्यांचा वगैरे त्रास होत नाही. आता आपण हे कांदा खोबरं वाटण करून घेतलेलं होतं ना, मगाशी दाखवलं तुम्हाला, ते टाकून घेतलं आहे. मसाला आपल्याला छान मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचा आहे. फ्राय झालेला आहे, त्याच्यात आता हे सूप टाकून घेऊया. आणि आपल्याला केवढा रस्सा करायचा आहे त्याच्यानुसार त्याच्यात पाणी गरम करून टाकायचं. इथे आता मी गरम पाणी करून घेतलं आहे. आता कितपत आपल्याला घट्ट पातळ ते बघून घ्यायचं आणि मीठही बघून घ्यायचं. अजून घट्ट आहे ते, अजून भाजी उकळेल आणि शिजेल ना थोडा वेळ. आता मीठ टाकून घेऊया. तर भाजीला आपलं मस्तपैकी उकळ आलेला आहे. तर इथे आपलं मस्तपैकी कंदुरी मटण तयार झालेलं आहे. तांब्याच्या डेग मधील कंदुरी मटण, हा झणझणीत अगदी गावाकडच्या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. आणि रस्सा बघा मस्तपैकी, बघितला कसा रस्सा आहे तरी. हा चला आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी भात. चला या जेवायला माझ्या मैत्रिणींनो. आवडली का तुम्हाला मटणाची भाजी, कंदुरी मटण? चला आता सर्व करूया. चला माझ्या मैत्रिणींनो, आता इथे मस्तपैकी ताट सर्व करूया आपण. आणि चाप चाप नळी म्हणजे जेवणात सगळं हे पाहिजे कंदुरी मटणमध्ये. आता रस्सा टाकूया. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान तयार झाली आहे. तर आमच्या खानदेशात असंच कंदुरी मटण तयार होतं. तर तुमच्यासाठी मी खास आज डेगमधलं, तांब्याच्या डेगमधलं मटण बनवले. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर इथे आपलं ताट सर्व करून झालं आहे. बघा मस्तपैकी आपलं इथे झणझणीत मटण तयार झालं आहे. तर तुम्हाला नक्की आवडली असल्यास रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.